नमस्कार, SMR news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अमरावतीच्या बेलोरा विमानतळावरून सुरू झालेली अमरावती मुंबई विमानफेरी सध्याच तांत्रिक कारणामुळे वारंवार रद्द केली जात आहे आणि त्याचा थेट फटका बसतोय प्रवाशांना. उड्डाण वेळेवर होईल की नाही याचं काही नेम नाही. ना MIDCकडून ठोस माहिती, ना एअरलाइन्स एअरकडून खात्रीशीर उत्तर. प्रवासी म्हणतायत, हे एकंदरीत बेजबाबदारीचं नाटक आहे. बेलोरा विमानतळाचं उद्घाटन मोठ्या गाजावाजात झालं, पण आता एअरलाइन्स एअरकडून मनमानी निर्णय घेऊन विमानफेऱ्या रद्द केल्या जात आहे. आणि विशेष म्हणजे तिकीट रद्द झाल्यानंतरही सीट चार्ज म्हणून 1000 रुपये कापतात. प्रवासी विमानात बसलेच नाही तरीही पैसे वसूल. त्यामुळे संतप्त प्रवाशांकडून मागणी आहे की या फेऱ्या नियमित करा किंवा ही विमानसेवा कायमस्वरूपी बंद करा. प्रवाशांचे म्हणणे अगदी स्पष्ट आहे, फेऱ्या वेळेवर चालणार नसतील तर फायदा काय अशा विमानसेवेचा? बेलोरा विमानतळाचे व्यवस्थापन सांगतात की फेऱ्या बंद नाही, फक्त तात्पुरत्या अडचणी आहेत, पण प्रवाशांचा समय सुटतोय. SMR news आपल्यासाठी या घडामोडींवर नजर ठेवत आहे. प्रशासनाला वेळेत निर्णय घ्यावा लागेल, अन्यथा या विमानसेवेचा उपयोग राहणार नाही हे निश्चित.